सुंदर अशी गाडी पळाली. जानुबाई प्रसन्न सरपंच नारायण सेठ काजळे चिखलसे मावळ यांचा या ठिकाणी फोर बाय फोर गजा पळाला आणि त्या जोडीला शिवराजी श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे सासवड यांचा नंद्या पळाला. नंद्या आणि फोर बाय फोर गजा आजच्या भव्य देव मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केले बाळूरायवर माढेकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी बाळाबाई प्रसारा पहिलवान सूरज पवार उंबरडे, रोहित गोडसे वडूज, पैलवान सपराज उंबरडे वडूज या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
बाळुंबाई प्रसन्न पैलवान सूरज पवार उंबरले, रोहित गोडसे वडूज आणि पैलवान सपराज उंबरले वडूज यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. आराध्या गणेश पडवई, आदिरा विष्णू यादव भाकरवाडी आणि बलमा ग्रुप भाकरवाडीकरांचा खंड्याबाय आणि त्या जोडीला पळून आदित्य इंगळे कोळकजाई, शाहरुख मुलानी कोळकजाई, श्रीकन्या प्रमोद सेठ गोळे पाटील आणि गोळे पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी पुणे, रोहित गोडसे वडूजकरांचा सुंदर. आज एका मालकाची दोन बैल एक एक नंबरसाठी पात्र झाली. इकडे गोळे पाटलांचा कोळकजाईकरांचा वडूज मध्ये सुंदर एक नंबरचा मालक तिकडे.